To be or not to be, that is a question. To be or not to be, that is a question.
Sangharsh.
जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या उकिरड्यावर खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेशरम, लाचार आनंदानं, का फेकून द्यावं देहाचं लखतर मृत्यूच्या काळाच्या डोहामध्ये आणि करावा शेवट सर्वांचा एका प्रहाराने, माझा, तुझा अन त्याचाही. मृत्यूच्या महासर्पाने जीवाला असा डंख मारावा की नंतर येणाऱ्या निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण मग पण मग त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागलं तर? तर तर इथेच मेख आहे नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा. धीर होत नाही म्हणून आपण आम्ही सहन करतो जुनं जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार, अस्तित्वाच्या गाभाऱ्यात असणाऱ्या सत सत्वाची विटंबना आणि अखेर करुणेचा कठोर घेऊन उभे राहतो खालच्या मनाने आमच्याच मारेकऱ्यांच्या दाराशी. विधात्या, तू इतका कठोर का झालास? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरलात आणि दुसऱ्या बाजूला ज्याने आम्हाला जन्म दिला तोही तू आम्हाला विसरतोस. मग मग या विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन, हे करुणाकरा, आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं? कोणाच्या पायावर? कोणाच्या? कोणाच्या?